उंब्रज तालुका कराड येथील गणपती पेठेतील प्रमुख रस्त्याला स्वर्गीय द श्री जाधव आबा यांचे नाव देण्यात आले आहे. नुकताच या नामकरणाच्या सोहळ्याचा उत्साहपूर्ण कार्यक्रम ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पडला. स्वर्गीय द श्री जाधव आबा हे उंब्रजमधील एक आदर्श सामाजिक व शैक्षणिक व्यक्तिमत्व होते. त्यांनी रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडी सदस्य म्हणून कार्य करत असताना ग्रामीण शिक्षणाची मशाल तेजस्वी केली. तसेच त्रिवेणी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आणि आयोजक म्हणून त्यांचे योगदान अविस्मरणीय राहिले आहे. त्यांच्या या बहुआयामी कार्याची दखल घेत त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी गणपती पेठ रस्त्याचे नामकरण त्यांच्या नावाने करण्यात आले आहे. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश मुसळे, ॲडव्होकेट रोहित जाधव, पराग देशपांडे, जनार्दन नलवडे, महादेव कुंभार, किशोर कुंभार, श्रीमती विजया जाधव, सौ कुलकर्णी, सौ कुष्टे तसेच इतर मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणपती पेठ हे उंब्रजच्या पश्चिम भागातील एक नागरी वस्ती असलेले पेठ असून या भागातील नागरिकांनी स्वर्गीय जाधव आबांच्या कार्याचे नेहमीच गौरव केला आहे. रस्त्याला त्यांचे नाव दिल्यामुळे ग्रामस्थांच्या मनात समाधान आणि अभिमानाचे भाव दाटून आले आहेत. यावेळी बोलताना ॲडव्होकेट रोहित जाधव म्हणाले,
आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वॉर्ड क्रमांक दोन, उंब्रज येथील वॉर्ड क्रमांक दोन गणपती पेठ अ, या आमच्या कॉलनीमध्ये लोकांची गैरसोय टाळण्यासाठी अ, गल्लीच्या प्रथमदर्शनी भागात आज अ, सर्व गणपती पेठेचे सदस्य त्यांच्या बंगल्याचं नाव व सदस्यांचं नाव असा दर्शवणारा फलक या ठिकाणी अ, लावण्यात येतोय. त्याच पद्धतीनं आपल्या गणपती पेठ रोड, ज्याचं जुनं नाव डी एस रोड होतं, त्याचं नाव सर्वानुमते स्वर्गीय द श्री जाधव आबा मार्ग असं करण्याचं सर्वानुमते ठरवलेलं आहे. आणि त्या त्याप्रमाणे आजपासून या रोडचं नाव स्वर्गीय द श्री जाधव आबा मार्ग असं अ, करण्यात येत आहे. आणि जसं की आपल्याला माहीत आहे, आबा म्हणजे माझे वडील आणि आपल्या सर्वांचे आदर्शवादी व्यक्तिमत्व, की ज्यांनी आयुष्यभर आपल्या पंचक्रोशीतील लोकांची सेवा करण्यामध्ये आपलं जीवन व्यतीत केलं. मरणानंतर मरणोत्तर देखील ते या रो मार्गाच्या माध्यमातून सेवा देत आहेत, याचा मला अत्यंत आनंद आहे आणि त्यांचा अभिमान आहे. आज या ठिकाणी सर्व उपस्थित राहिलात, सर्व सदस्यांना मनापासून आभार.
तसेच यावेळी बोलताना पराग देशपांडे म्हणाले,
आज रविवार एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी गणपती पेठ या आपल्या कॉलनीतील नामफलकाचे अनावरण करण्याच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत.
खूप आपल्या कॉलनीतील सर्व नागरिकांना पत्ता सांगण्यासाठी होणारी गैरसोय टाळण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन आपण हा बोर्ड नामफलक तयार करावा अशी कल्पना युवा कार्यकर्त्यांनी सुचवली. त्याला ज्येष्ठ मार्गदर्शकांनी मान्यता दिली आणि त्यानुसार हा बोर्ड आज इथं आपण इथं अनावरण करत आहोत. कॉलनीतील साधारण चाळीस ते पन्नास एवढी कुटुंब या कॉलनीत आहेत आणि यांना प्रत्येकाला पत्ता सांगताना होणारी अडचण ती दूर करण्याचा उद्देश हा प्राथमिक तत्व तत्वावर होता. सर्वांनी यामध्ये आपापल्या परीने योगदान देऊन हा नामफलक प्रथमतः आपण ग्रामपंचायतीला या संदर्भात प्रस्ताव दिलेला आहे आणि ग्रामपंचायतीकडनं मंजुरी घेऊन हा नामफलक आम्ही अशा पद्धतीने उभारतोय हे आम्ही निर्णय घेऊन या निर्णयाची पूर्तता म्हणजे हा नामफलकाचं अनावरण झालेलं आहे. तसंच रोहित जाधव यांनी म्हणण्या म्हणल्याप्रमाणे आबांनी केलेले कार्य आणि आबांचं समाजाप्रती असलेलं योगदान यासाठी कैलासवासी द श्री जाधव आबा मार्ग असं ह्या रोडला नामकरण करण्याचं सर्वांनी एकमतानं निर्णय घेऊन त्याला मान्यता दिलेली आहे. आणि आज या नामफल फलकाचं उद अनावरण करण्याच्या निमित्तानं सर्वजण एकत्र आलेत, यानिमित्त सर्वांचे आभार.